साध्या गटारी, रस्ते नीट बांधू शकत नाही ते जिल्हा विकासाच्या गप्पा कशा काय मारतात? डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विरोधकांवर शरसंधान. ठेकेदारीतून धड गटारी, रस्ते यांची नीट कामे करता आले नाही, ते मतदारांना जिल्हा विकासाची ग्वाही देतात. गावित साहेबांचा मार्मिक टोला. मिळवलेल्या ठेकेदारीतून यांना गटारी, रस्त्यांचे धड नीट काम करता आलं नाही, ते मतदारांना आज जिल्हा विकासाची हमी देत आहे आणि आमच्या विकास कामावर प्रश्न करताय आणि याचं मतदारांमधून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. कारण आम्ही तीस वर्षात काय केलं याचा लेखाजोखा लोकांना तोंडी पाठ आहे. जिल्हा निर्मिती केली, रस्ते, धरण, बंधारे पूर्ण करण्याबरोबरच शेती विकास केला. हे करत असताना शेतकऱ्यांना गायी बकऱ्या दिल्या, महिलांना गृहउद्योग दिले, गरिबांना घरे दिली. इतकंच नाही तर भांडे, गॅस, सुरक्षा संच हे देखील आमच्या प्रयत्नांमुळे लोकांना सरकारकडून मिळाले. हे सर्व मतदारांना माहिती आहे. त्यामुळे आम्ही तीस वर्षात काय केलं असा प्रश्न करणाऱ्या विरोधकांना लोक निश्चितच जागा दाखवतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे तथा महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या कॉर्नर सभांमधून बोलताना व्यक्त केलाय. सावदा, अनरद, वरुळ, कानडी, बिलाडी, बामखेडा, कटवळ, कुवल, पुसनद आणि अन्य गावांमधील मतदारांशी संपर्क साधला. तसेच कॉर्नर सभा घेऊन आपली भूमिका मांडली. याप्रसंगी ते बोलत होते. भाजपा महायुतीचे उमेदवार मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या शहरातील प्रचार फेऱ्यांप्रमाणेच ग्रामीण भागातील प्रचार फेऱ्यासुद्धा लक्षवेधी ठरत आहे. विविध प्रकारची निवडणूक गीते, जागोजागी फडकणारे भगवे झेंडे, लाडक्या बहिणींप्रमाणे युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती, त्या त्या भागातील मान्यवरांनी घेतलेला उत्स्फूर्त सहभाग आणि प्रत्येक चौकात प्रत्येक ठिकाणी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यासह मान्यवरांचे होणारे उत्स्फूर्त स्वागत हे या रॅलीचं मोठं वैशिष्ट्य ठरलंय. दरम्यान पुढे भाषणामध्ये डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, विकास कार्यामध्ये त्याचप्रमाणे राजकारणात योगदान असलेल्या तुल्यबळ उमेदवार आमच्या विरोधकांना देता आला नाहीये. केवळ भ्रष्टाचाराचे गणित ठेवून ते प्रत्येक कृती करतात हे पुन्हा स्पष्ट झाले. काँग्रेसच्या नेत्यांनी तुमची केवळ दिशाभूल केली आहे, भूलथापा देत गेले. दरम्यान दर महिन्याला साडेआठ हजार रुपये खटाखट दिले जातील असं म्हणाले होते. तुम्हाला खटाखट पैसे मिळाले का? त्याच्या उलट मोदी सरकार आणि राज्यातील महायुती सरकार आपल्या शब्दांवर ठाम आहे, भूमिकेवर ठाम आहे. मोदी सरकारनं सांगितलं होतं आरक्षण हटवणार नाही, सत्ता आल्यानंतर त्यांनी आरक्षणाला धक्का लावला नाहीये आणि याच्यापुढेही लागणार नाही. राज्यातील महायुती सरकार लाडक्या बहिणींना पैसे देत आहे, पीक विमा, वीज बिल माफीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत आहे. त्याच्या व्यतिरिक्त गावागावामध्ये पाणी योजना, रस्ते, वीज दिली जात आहे. त्यामुळे मतदारांनी भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे तथा महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलंय. लोकांच्या अपेक्षांना न्याय देणारा विकास यापुढेही सुरू राहील आणि त्या कामाच्या बळावर निश्चितच आमचा विजय होणार आहे असाही विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.